काय करायची गरज नाही, फक्त आपल्याला जस्ट आपल्याला काय पाहिजे आहे ते सांगायचं सिफ्राला, सिफ्रा ऑटोमॅटिकली सगळं करून देतो.
तो व्हिडिओ आहे.
माझे वडील हे करतात, आपलं शेती करतात. मी एज्युकेशन लोनवरती इंजिनिअरिंग डेली मी सकाळी
सगळं याचं पासवर्ड मारून टाकून त्यांना स्वतः पैसे भरले.
Load the data set and show ten rows, म्हणजे पहिल्या दहा रोज Sifra code with real time output generate करतो. ते आपण पी डी एफ पण डाउनलोड करू शकतो किंवा आता इथे प्रोग्रॅमिंग लँग्वेज जे आपण चूज करणार आहे त्याचं एक्सटेन्शनमध्ये पण डाउनलोड करू शकतो आणि ते आपण यूज पण करू शकतो. ते, तो आता मूवी होता की तेरी बातों में उलझा जिया, याचा कृती सेननचा, कृती सेननचं नाव सिफ्रा असतं, तेच सिफ्रा.
ते आता असं
डेव्हिड म्हणून सिफ्रा.
म्हणजे इझी आहे बोलायला.
हा, इझी बोलायला, क्विकली म्हणजे तोंडातून निघून येतं.
त्याचा कोल्हापुरातल्या
आउटपुट दिलेलं आहे. त्यामध्ये काय होतं, डेटा सेट वगैरे असतो, त्यातून आपल्याला जे प्रेडिक्शन्स वगैरे घ्यायचे असतात, ॲनालिसिस करायचे असतात की समजा एक पहिल्या दहा रोजची ॲनालिसिस करायची आहे. मी संकेत संजयराव पाटील, मी राहणार पालगावचा आहे, जे भुदरगड तालुक्यात येतं. मी करंट आता लास्ट इयरला D D Y Patil college of engineering, Kasba Bawda इथे शिकत आहे, computer science engineering specialization data सायन्समध्ये. मी एक नवीन टूल ए I tool बनवलं आहे, ज्याचं नाव Sifra A I, A I autonomous data scientist tool आहे, जे data science technology A I through automate करतं. ज्यामध्ये आताचे जे इंडस्ट्रीमध्ये डेटा सायंटिस्ट, डेटा ॲनालिस्ट किंवा डेटा इंजिनियर असतात, त्यांना जिथं डेटा सेट वापरून त्यातले प्रेडिक्शन्स, व्हिज्युअलायझेशन किंवा ॲनालिसिस घ्यायचे असतात, ते त्यांना स्वतःहून सगळे कोडिंग वगैरे करून किंवा त्यात एरर आला तर परत एरर डिफाईन करून तो फिक्स करून परत कोडिंग स्वतःहून सगळं करायला लागतं. मग सिफ्रा ए आयमध्ये काय आहे, तिथं आपल्याला फक्त डेटा सेट अपलोड करावा लागतो. डेटा सेट अपलोड करावा लागतो. डेटा सेट अपलोड केल्यानंतर एक प्रोग्रामिंग लँग्वेज चूज करावी लागते, जे डेटा सायंटिस्ट किंवा ॲनालिस्ट इंडस्ट्रीमध्ये यूज करतात. आणि त्यानंतर प्रॉम्प्ट आपल्याला टाकावा लागतो की त्या डेटा सेटमधून आपल्याला काय करायचं आहे, एक बार चार्ट व्हिज्युअलाइज करायचा आहे किंवा ॲनालिसिस करायचा आहे किंवा एक नवीन मशीन लर्निंग मॉडेल तयार करायचा आहे. त्यानंतर जेव्हा आपण जनरेट कोड बटन क्लिक करतो, cell wise with real time output Sifra code generate करतो.
आणि त्यानंतर आपण ते पी डी एफ किंवा जे आपण प्रोग्रामिंग लँग्वेज चूज करतो त्या एक्सटेन्शनमध्ये ते डाउनलोड करून यूज करू शकतो.
याला किती वेळ लागला आणि तुम्ही याचं रजिस्ट्रेशन कुठे केलं? ते प्रमाणपत्र तुम्हाला कोणाकडून मिळालं?
याचा रिसर्च पेपर मी स्वतः पब्लिश केला. या- याचा रिसर्च पेपरचा plagiarism less than one percent आहे. त्यानंतर हे research paper government government of इंडियाकडून मिळालेलं आहे. त्यासाठी आपल्याला रिसर्च पेपर पहिला मी पब्लिश केला, त्यानंतर गव्हर्नमेंटला जेव्हा मी अप्लाय केला त्यानंतर गव्हर्नमेंटची रिक्वायरमेंट होती की या जे आपण अप्लाय करतो त्याचा plagiarism less than one percent पाहिजे, लेस दॅन टेन पर्सेंट पाहिजे. माझा वन पर्सेंट आहे. त्यानंतर एक महिना जेव्हा स्क्रुटिनीला पडलं त्यानंतर पंधरा दिवसामध्ये कॉपीराईट सर्टिफिकेट बनून आलं.
याचा उपयोग याचा उपयोग कुणाकुणाला होणार, कशा प्रकारे उपयोग होणार?
जे आताचे डेटा सायंटिस्ट किंवा डेटा अनालिस्ट इंडस्ट्रीमध्ये काम करतात, डेटा इंजिनियर किंवा मी आता कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग स्टुडंट आहे, मला मल्टिपल प्लॅटफॉर्म्स एकाच वेळी यूज करावा लागतात. अनालिसिससाठी वेगळा करावा लागतो, व्हिज्युअलायझेशनसाठी वेगळा करावा लागतो किंवा पॉवर बी आय जे आहे मायक्रोसॉफ्टचं तिथं डॅशबोर्ड क्रिएट होतात, तो प्लॅटफॉर्म वेगळा आहे, त्यासाठी तो पण यूज करावा लागतो. मग यामुळे स्ट्रेस जास्त वाढतो एम्प्लॉयवरती किंवा स्टुडंट्सवरती. त्यानंतर कंपनीचं पण बजेट वाढतं किंवा एक काम लांब लांबणीवर पडतं जास्त मोठं असल्यामुळे. त्यामुळे मी हे असं ॲप बनवले की ज्यातून आपल्याला डेटा सेट अपलोड करायचा आणि प्रॉम्प्ट टाकला की Cifra code with real time output देतो. त्याचा आपण पी डी एफ पण डाउनलोड करू शकतो आणि ते यूज पण करू शकतो.
तो स्टोअरवर किती दिवसात येईल?
स्टोअरला आता ॲप प्रोडक्शन लेवलला आहे गुगल प्ले कन्सोलच्या, ते उद्या संध्याकाळपर्यंत प्ले स्टोअरला येईल.
ठीक.